राम राम मंडळी, तर आज मी असा प्राण्याबद्दल गोष्ट करावे ना जिसने आपले पूर्ण दिमाग खराब करेले, ज्या फक्त इंस्टाग्रामवर पाळले जाता आणि तेचले म्हणता इंस्टाग्राम इन्फ्लुएन्सर.
चिक्की म्हणतात माले.
या लोकेना इंस्टाग्रामवर इतला ओव्हर ऍक्टिंग करतस ना, जसं त्यासले कोणता मोठा अवॉर्ड भेटी यावाय आई करावर.
अरे लोक ज्याला मौत समजतस, आम्ही त्याला शौक समजतस.
मले सांगा, लोके मौत कसाले समजतस, जेले फक्त तिना शौक समजस. मला ना हाई खानदेशी काजून पूर्ण डोकं फिरस. म्हणजे इले देखीस ना आपली धाकलपणी जी धाकला जे पोर आहेत ना त्यासनी पिढी खराब होई राहिली. कोणी बी उठास काजू बदाम चिक्की, डोकानी माय बहीण एक होई गे.
अरे मना भाऊ, एक टाइम भूके जपी रावाना पर कोणा फाईन काही मांगा नाही, काबर की सकाळी उठी दोन लोकेस मा बोली देखासी.
अरे तू न वय अभ्यास करा नाही, शाळामा शिका नाही आणि तू दुसरासले मोटिवेशन दी राहिनी. अरे म्हणा भाऊ, दुसरा फाईन उधारी लेवान नाही. अरे आई कोण शिकाडा रे ते तर ते बोलता बोलता कितले हापी राहिनी ती. त्याला कॅमेरामॅनले बी काही डोकं नाही का, थांबाडी थांबाडी लेव ना शॉट. ती हापी हापी बोल राहिनी तरी बी चालत ती राहतो एडी गांना.
जगातलं सर्वात कठीण काम कोणतं आहे माहिती का? बॉडी बिल्डर होणं.
ल्या भाऊ, आता जगमा बटासमा कठीण काम कोणतं आहे तर बॉडी बिल्डर होणं. हाऊ एक असा प्राणी ना जेले वाटस मी जगनाडा एक दुसरा टायगर श्रॉफ आहे. अरे पण स्वतःकडे देख, दुसरातले बॉडी देखाडन पुरता स्वतःनी बॉडी रावाले पाहिजे. दुसरा असले सांगो बॉडी बनावा बॉडी बनावा आणि स्वतःनी बॉडी काही नाहीये, पण नुसतं सांगाले उघडं वैयावानं आणि बॉडी बनावानी.
कधीपर्यंत रंडवा मरतेस? ह्या वर्षी तरी लग्न कर. दोन लेकराचा बाप दिसत आहेस बाप.
वा वा, जसलं लगीन नाही होत, ज्या कुवारा राहतस त्या रडवा आणि हाई मोठी कटरीना कॅपना तोडणी. स्वतःना थोबडं देखले पहिले, चला आमना तरी कावन कावे लगीन व्हायचे, पण तू न तुले देखीस ना तो नवरा राहीन ना तो बी दूर दूर पाहिन, रातले बी तून जोडे जिंदगी मा झोपावणी तो. या बटास देखीस ना मला फक्त एकच डायलॉग याद आहेस.
ए उठाले रे देवा, उठाले रे बाबा, मुझे अमीर को नहीं रे.
मित्र स्वन, बस आज एवढंच. जर तुमले आखो असा व्हिडिओ देखणार आहे तर नक्की मला चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक बी करा आणि सांगा कमेंट मा पुढली व्हिडिओ कोणावर पाहिजे, मी त्यांनावर बनवसू. धन्यवाद.